स्वागत केलं. मी राज्यसभेचा खासदार झाल्यानंतर आणि पक्षप्रवेश केल्यानंतर माझी पहिलीच त्यांची आज भेट होत होती आणि त्यामुळे मी त्यांचे आभार मानले की मला आपण संधी दिली. नांदेडला त्यांचं पहिल्यांदाच आगमन होत असताना त्यांचं मी या ठिकाणी स्वागत केलं आणि मग जनरली राजकीय परिस्थिती संदर्भात सुद्धा त्यांना माहिती मी त्यांना त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे अर्थातच राजकीय चर्चा तर होणारच. नांदेडची विद्यमान परिस्थिती, जनरली येणाऱ्या आगामी लोकसभेच्या पूर्वतयारी संदर्भामध्ये त्यांना अवगत केलं आहे. 5 मिनिटाच्या बोलण्यामध्ये किती बोलू शकतो माणूस? मुद्दा एवढाच आहे की त्यांचं येत असताना स्वागत आपल्या जिल्ह्यात मी करणं ह्याला एक वेगळं माझ्या दृष्टीने महत्त्व आहे आणि म्हणून त्यांचं स्वागत करणं हा त्याचा हेतू आहे. आणि 5 मिनिटं त्यांना एक साधारण हितगुज झाली, त्यांची भेट झाली.